महसूल प्रशासनातील मानधनी कर्मचारी महसूल सेवक कोतवाल यांना शासकीय कर्मचारी दर्जा चतुर्थ श्रेणी मिळणे बाबत तहसीलदार यांना निवेदन. महसूल विभागाचा कणा असलेला पूर्वाश्रमीचा कोतवाल म्हणजेच शासनाने नवीन प्रदान केलेले नाव महसूल सेवक यांना शासनाने अद्यापपर्यंत चतुर्थ श्रेणीचा दर्जा दिलेला नाही. हा दर्जा मिळविण्यासाठी विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या वतीने बेमुदत काम बंद, धरणे आंदोलन, साखळी उपोषण या संविधानिक मार्गाने दिनांक 11 सप्टेंबर 2025 पर्यंत मागण्या मान्य न झाल्यास दिनांक 12 सप्टेंबर 2025 पासून आंदोलन सुरू करण्यात येत आहे. जास्त या तालुक्याच्या आस्थापनेवरील सर्व महसूल सेवक त्यांना समर्थन करत असून आपल्या वतीने आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवाव्यात ही विनंती. महसूल विभागाच्या सर्व योजना गाव पातळीवर राबविण्याचे काम करणारा महसूल सेवक म्हणजेच पूर्वाश्रमीचा कोतवाल हा अत्यंत उपेक्षित असून शासनाच्या कोणत्याही योजना आम्हाला लागू केल्या जात नाहीत. शासनाने वेळोवेळी पारित केलेले अनेक शासन निर्णय यांचा सुद्धा लाभ आम्हाला मिळत नाही. आजवर सर्व प्रकारच्या निवडणूक, राजशिष्टाचार, पीक पाहणी, पीक विमा नोंदणी, मतदान नोंदणी, रात्रफारेकरी, वाळू पथक, विविध शासकीय कार्यक्रम, शेतसारा वसुली, शेती विषयक जनजागृती कार्यक्रम, कार्यालयीन टपालाचे वाटप करणे, कार्यालयीन कामे, वाहन चालक इत्यादी कामे नियमित कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही करत असतो, तरीही त्या प्रमाणात वेतनश्रेणीचा लाभ देण्यात येत नाही. करिता विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या वतीने मागण्या मान्य होण्यासाठी राज्य उपाध्यक्ष योगेश शेडमाके, विदर्भ अध्यक्ष रवी बोदले, जिल्हा अध्यक्ष उत्तम पाचभाई यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात येणार असून त्याला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे. तसेच सदर आंदोलनाला दिनांक 12 सप्टेंबर 2025 नंतर मुख्यालय सोडून नागपूर येथे सहभागी होण्यास्तव परवानगी असावी असे निवेदन सादर केले आहे. प्रतिनिधी News 24 aapki awaz.
आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र राज्यातील राज्यव्यापी होणाऱ्या आंदोलनाकरिता सहभागी होण्यासाठी केळापूर तालुक्यातील समस्त महसूल सेवकांनी करो या मरोच्या लढाईकरिता सहभागी होण्याकरिता आज तहसीलदार साहेबांना.